अवकाळी पावसामुळे पपई, केळी, ज्वारीचे नुकसान, शेतकरी हतबल. अकोला जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यात 10 मे रोजी रात्री अवकाळी पाऊस व वादळी वाऱ्याने शेतकऱ्यांच्या फळबागांसह भुईमूग व कांदा पिकांचे अतोनात नुकसान केले. सर्वात जास्त फटका हिंगणी कार्ला, हिवरखेड, बातखेड, आडगाव, मालठाणा, चितलवाडी, खंडाळा, सौदाळासह एकूण 23 गावांना बसला. यामध्ये जवळपास 700 शेतकऱ्यांचे 500 हेक्टर क्षेत्रावरील नुकसान झाल्याचे प्राथमिक अंदाज महसूल विभागाने वर्तवला आहे. परंपरागत पिकांना फाटा देत तालुक्यात अनेक शेतकरी फळबागांकडे वळत आहेत. मात्र त्यांनाही अवकाळी पाऊस व वादळी वाऱ्यांचा फटका बसताना दिसत आहे. 10 मेच्या रात्री सुसाट वादळी वाऱ्याने केळी, पपई, संत्रा पिकांचे अतोनात नुकसान झाले. तसेच काढणीला आलेला कांदा व भुईमुग पिकाला फटका बसला आहे.
उमर बेग वकील बेग, शेतकरी, राहणार हिवरखेड. माझे शेत मौजा दिवाणझरी येथील सर्वे नंबर 7 अ येथे 6 एकर शेत आहे. त्याच्यात मी मागच्या वर्षी पपईची लागवड केली होती व माझ्या शेतावर बँकेचं कर्जसुद्धा आहे. माझं सगळं कर्ज परतफेड हे या पिकावर अवलंबून होतं. तर <clears throat> उद्या झालेल्या 10/5/2024 रोजी, शुक्रवार दिनांक 10/5/2024 रोजी झालेल्या संध्याकाळी वादळी पावसा व गारपिटीमुळे माझे संपूर्ण पीक उद्ध्वस्त झाले असून माझं सगळं कर्जाची परतफेड याच पिकावर अवलंबून होती. तरी शासनानं मला या पिकाची
नुकसान भरपाई.
नुकसान भरपाई व हमीभाव नुकसान भरपाई देण्यात यावी, शासन दरबारी.
इतर पिकांपेक्षा केळीच्या पिकांसाठी खूप खर्च करावा लागतो. एवढा खर्च केल्यावरही नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीने एका झटक्यात शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले जाते. याकरिता शासनाने व विमा कंपनीने ताबडतोब सर्वे करून भरीव मदत द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. दरम्यान यावेळी वादळी वाऱ्यामुळे झालेल्या नुकसानीची मतदारसंघाचे आमदार प्रकाश भारसाकळे, भाजपा युवा नेते अनुप धोत्रे, महसूल व कृषी विभागाच्या अधिकारी सरदार मॅडम यांनी प्रत्यक्ष भेट देऊन पाहणी केली. तसेच तत्काळ पंचनामे करण्याच्या संबंधितांना सूचना केल्या. यावेळी पाहणी करताना शेतकरी बांधवांच्या वतीने देण्यात आलेले निवेदन स्वीकारून त्यांना लवकरात लवकर मदत मिळवून देण्यासाठी पुरेपूर प्रयत्न करणार असल्याबाबत नुकसानग्रस्त शेतकरी बांधवांना आश्वासन देऊन धीर दिला.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.